महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी मित्रांना नमस्कार मित्रांनो आज आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा येता पाचवी अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणी या पेपरमधील इंग्रजी विषयाची उत्तरपत्रिका पाहणार आहोत तर जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा इन्स्ट्रक्शन फॉर क्वेश्चन वन and question 2 fill in the blanks with the correct option advertisement hai fresh fruits vegetables and from low price dice of health is wealth health juicy and tasty fruits and vegetable 59 mint street trichy the fill in the blanks with the correct option this ॲडवर्टाईजमेंट इज बेस्ड ऑन व्हेजिटेबल अँड फ्रुट्स ही ॲड कशावर आधारित आहे व्हेजिटेबल अँड फ्रूट्स त्यावर कष्ट त्यांनी लिहिलेलं आहे सिलेक्ट द मोटो फॉर दिस ॲडवर्टाईजमेंट तर याचा मोटो आहे हेल्थ इज वेल्थ त्या ॲडवर दिलेला आहे त्यांनी त्यामुळं त्याचे उत्तर पण आपल्याला लिहायला काही अडचण जात नाही त्यानंतर चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर द घ्युअन सेंटेन्स हुरे टीचर वी वॉन्ट टू प्ले खो खो चूज द करेक्ट अल्टरनेटिव फॉर द गिवन सेंटेन्स यामध्ये कॅपिटल यश हुरेसाठी यश कॅपिटल पाहिजे आणि कॅपिटल टी फॉर टीचरसाठीच आपण कॅपिटल टी पाहिजे चार नंबरचा ऑप्शन बरोबर आहे चूज द करेक्ट पेयर फॉम द गिव्हन अल्टरनेटिव तर त्यामध्ये फ्लोप ऑफ बीज फ ऑफ घीज बंडल ऑफ चिल्ड्रन अँड स्वर्न ऑफ डॉग त्याच्यामध्ये करेक्ट अल्टरनेटिव आहे ए एलॉक ऑफ घीज पीक आउट द मिसिंग कलर ऑफ रेनबो बघा येतं रेनबोचा कोणता कलर मिस झालेला आहे रेड ऑरेंज येलो ग्रीन आणि ब्लू आणि व्हायलेट पण दिलेला आहे त्यामध्ये मग इंडिगो व्हाईट पिंक आणि पर्पल यापैकी इंडोगो हा जो कलर आहे तो मिसिंग झालेला आहे चूज द करेक्ट कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म ऑफ अंडरलाइन वर्ड इन द गिवन आय एम नॉट इंस्टरेस्टेड इंटरेस्टेड आय एम नॉट इंटरेस्टेड याच्यामध्ये आरंट हा क्वेश्चन टॅग येतो इन दी ब्लँक्स फ्रान्स इज युरोपियन कंट्री आता यामध्ये आपल्याला द पण बरोबर वाटू शकतो कारण कंट्रीसाठी द पण वापरतो किंवा युरोपियनचा जो जो प्रोनाऊन्सिएशन आहे ते यूपासून सुरू होत आहे त्यामुळं ए पण हे उत्तर बरोबर असू शकतो तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला तर ए बरोबर वाटतं जास्तीत जास्त पण ए पण असू शकतं ऑब्झर्व द डायग्राम केअरफुली अँड फाईंड द आन्सर फॉम द अल्टरनेटिव्ह The paper in the southwest in direction. इते फोल्ड द पेपर इन द साऊथ वेस्ट इन डायरेक्शन इथे एक आकृती दिलेली बघा याच्यामध्ये फोल्ड पेपरचा फोल्ड कसा झाला तो साऊथ वेस्ट डायरेक्शनमध्ये झालेला आहे तर अशा प्रकारचे ह्या पणावरले उत्तर आहेत आपली नंबरचा क्वेश्चन आपण पाहू विच ऑफ द फॉलोइंग इज द परमिशन यू आर वेलकम आय ड्रिंक वॉटर प्लीज कम इन डोंट मेक नॉइज तर यामध्ये जी परमिशन आपण घेतो क्लासमध्ये येण्यासाठी प्लीज कम इन रीड द पॅसेस केयरफुली अँड आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स अ डिक्शनरी इज अ मस्ट फॉर अ स्टुडंट यू कॅन बिगेन विथ सिंपल ॲटॅक्टिव्ह Dictionaries and then learn to use the more difficult ones later. So, the next time you come across a difficult word, don't fret, just look it up in a dictionary. What is a must for a student? Dictionary. Find the opposite word of easy, difficult, difficult word. उतर्यात वर्ड आलेला आहे डिपिकल फिल इन द ब्लँक्स विथ कलेक्ट करेक्ट अल्टरनेटिव वन कॅन बिगेन विथ सिम्पल अँड अट्रॅक्टिव्ह डिक्शनरीज यायचं बघा इथं वाक्य आलेलं आहे सिम्पल अँड तर उतारा काळजीपूर्वक वाचायचं आहे त्यामध्ये त्याचे उत्तरं आहेत थर्टीन नंबरचा क्वेश्चन पाहता मॅच द करेक्ट इंस्ट्रक्शन फ्रॉम द ह्युमन अल्टरनेटिव तर यामध्ये टर्न लेफ्ट क्लीम अप अँड गो डाऊन टर्न लेफ्ट क्लीम अप अँड गो डाऊन तर हा पर्याय आहे थ्री नंबरचा फील इन द ब्लँक्स जोसेफ हॅज अ ब्रँड न्यू सायकल न्यू बायसाय बायसायकल सिलेक्ट द रायमिंग वर्ड फ्रॉम द करेक्ट ॲक्शन वर्ड फ्रॉम द गिव्हन टेबल डिक बी टीर फिन याच्यामध्ये डिकचा रायमिंग वर्ड हा फिग होऊ शकतो फील इन द ब्लँक्स ओ नो माय मोबाईल इज रिंगिंग या ठिकाणी बघा चूज द करेक्ट ऑर्डिनल नंबर फॉर डिसेंबर तर यामध्ये ट्वेल् फीथिसेंबर ट्वेल् फीथे बारावा नंबर महिना आहे डिसेंबर फाईंड द सेप ऑफ डायस यूज्ड इन लूडो गेम फॉर द फॉम द गिवन अल्टरनेटिव्ह क्यूब लुक ॲट द चार्ट अँड फाईंड द करेक्ट ऑप्शन लेग हील नी आणि थाय हे सर्व लेगचेच पार्ट आहे त्यामुळे टोज हा पण लेगचाच पार्ट आहे हाउ विल सलीम ग्रेट वंदना ऑन हर बर्थडे हैप्पी बर्थडे कॉन्ग्रेजुलेशन बेस्ट ऑफ लक रेस्ट इन पीस तो ये बड्डे हैप्पी हैपी बड्डे विश कर सॉल्व द रिडल आई कैन हेल्प यू टू हीट एंड कूक डिफरंट टाइप्स ऑफ फूड हू एम आई मैक्रोवेव रेफ्रिजरेटर ब्लेंडर चिमनी तब माइक्रोवेव आप हीट करना वो अरेंज द नंबर टू मेक अ मिनिंगफुल वर्ड के तर यामध्ये तर अरेंज द वर्ड आपण केल्यानंतर हा दोन डायनॉसॉर असा हा शब्द होतो दोन नंबर ऑप्शन बरोबर आहे चूज द करेक्ट ऑप्शन द क्लॉक शोज द टाईम टू क्वार्टर फास्ट फाईव टू क्वार्टर फास्ट फाईव चूज द प्रॉपर पंच्युएशन मार्क इन द इंड ऑफ द सेंटेन्स दॅट्स अॅन एक्सलंट आयडिया तर आपल्याला एक्सप्लेमेटरी मार्क पाहिजे सेलेक्ट द करेक्ट ऑप्शन वी शूड कट आवर हेयर रेग्युलरली तर इन दिस वे वी कॅन डिस्कस द क्वेश्चन ऑफ सब्जेक्ट इंग्लिश अशा प्रकारे आपण इंग्लिश या विषयाचे क्वेश्चन आपण आन्सर पाहिले तुम्ही तुमचे आन्सर नक्कीच चेक करा परीक्षेमध्ये जर काही डाऊट वाटला तर तुम्ही कमेंट्समध्ये कमेंट्स करा मी त्यावर नक्कीच विचार करेल व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब्स करा आपल्या मित्रांना पण शेअर करा नक्कीच त्यांना त्यांचा उपयोग होईल चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका धन्यवाद बुद्धिमत्ता आणि गरिबसह मी स्पष्टीकरणासह व्हिडिओ घेऊन येणार आहे तरी त्यासाठी सबस्क्राईब्स करावं varsa uh, Onani bilaikun la krikarau danwata.